श्रीमती पद्माबाई शर्मा यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड. आलापूर येथे जल्लोष साजरा. भोकरदन जवळील मौजे आलापूर येथील ग्रामपंचायत उपसरपंचपदी श्रीमती पद्माबाई शर्मा यांची नुकतीच बिनविरोधी निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल तेथील ग्रामस्थांच्या वतीने आणि सर्व सदस्यांच्या वतीने नवनिर्वाचित उपसरपंच श्रीमती पद्माबाई शर्मा यांचा ग्रामपंचायत कार्यालयासमोर शाल श्रीफळ देऊन सन्मानित करून फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष साजरा करण्यात आला. येथील ग्रामपंचायतीत रिक्त असलेले उपसरपंच पद भरून काढण्यासाठी नोटीस काढण्यात आली होती. त्यानुसार 2 मे रोजी येथील ग्रामपंचायत कार्यालयात पीठासन अधिकारी म्हणून विस्तार अधिकारी PW Sonune, ग्रामसेवक भगवान बर्डे, तलाठी श्री देशपांडे यांच्या निदर्शनाखाली तसेच सरपंच रफिया इरफान शहा यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक घेण्यात आली. यावेळी सर्वानुमते श्रीमती पद्माबाई शर्मा यांचे नाव समोर आल्याने त्यांची येथील उपसरपंच पदासाठी बिनविरोध निवड करण्यात आली. उपसरपंच पदी पद्माबाई शर्मा यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल शिवसेनेचे नेते भूषण भैया शर्मा, माननीय नगरसेवक रणवीर सिंह देशमुख, योगेश शर्मा आदींनी अभिनंदन केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील मिरकर, श्रीमती दीपाली मिरकर, श्रीमती यमुनाबाई जाधव, साबेर शहा, बशीराबी कलीम शहा यांच्यासह समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या तलाठी साहेब.
बरं तलाठी साहेब.
एक मिनिट थांबायचं आहे. एक फोटो असा घेतो, एक बाईट घेतो.
आता
थांबायचं आहे. ओके, एक काम करा.
इकडं पहा.
हां, समोर. वेट. ओके.
हां, पहा आता.
थांबायचं आहे. एक मिनिट, मागे आपण. ओके, ठीक.
सगळे इकडं पहा. सगळे सगळे दोन बोट वर, वर दोन बोट. एक मिनिट हा. ये दोन बोट, दोन बोट, दोन बोट.